Friends, my name is Ishwari. I learn in six standard. माझी ताई कोमलताईने बाराही काळ समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. आतापर्यंत तिने आपल्याला पाच काळ समजून सांगितले आहे. आज ती आपल्याला सहावा काळ समजून सांगणार आहे. चला तर मग आपण आज तिच्याकडून सहावा काळ समजून घेऊया.
Good morning, friends. My name is Komal. I learning seven standard. Today we will learn sim past continuous tense. चला आव्हान स्वीकार या अंतर्गत मी बाराही काळ समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं. आतापर्यंत मी तुम्हाला पाच काळ समजून सांगितले. मी त्यांची पुन्हा एकदा नावं सांगते. Simple present tense, present continuous tense, present perfect tense, present perfect continuous tense, simple past tense. व आज मी तुम्हाला सहावा काळ समजून सांगणार आहे, म्हणजेच पा past continuous tense. चला तर मग आता आपण सहावा काळ समजून घेऊया. याचा फॉर्म्युला आहे S plus was oblique were plus V four plus object. या काळामध्ये सब्जेक्ट म्हणून घेऊया I, he, she, Rani, Raju, you, we. या काळामध्ये आपण वर्ब म्हणून घेणार आहोत वर्क. वर्कचे चारही रूप वर्क, वर्कड, वर्कड. या काळामध्ये या का या वर्कचे चौथे रूप लागते, म्हणजेच वर्किंग. या या काळामध्ये हेल्पिंग वर्ब म्हणून आय ला वॉज, ही ला वॉज, ना वेअर लागते. चला मग आता आपण वाक्य करूया. I was working, मी काम करत होते. वर्किंग तो काम करत होता. She was ती काम करत होती. राणी was राणी काम करत होती. राजू was Raju काम करत होता. You were तुम्ही काम करत होता. We were ते काम करत होते. आता मी माझ्या तोंडी काही उदाहरणे सांगते. My mother was working. माझी आई काम करत होती. My father was working. माझे वडील काम करत होते. My sister was working. माझ माझी बहीण काम करत होती. My brother was working. माझा भाऊ काम करत होता. My teacher was working. माझे गुरुजी काम करत होते. हा काळ मला जसा समज समजला होता, मी तसा तुम्हाला समज समजला समजविला, तुम्हालाही समजला असेल.
<clears throat> कोमल, अं, तुम्ही छान हा काळ समजून सांगितला मित्रांना आपल्या, आणि तुम्ही पण स्वतः समजून सांगितलं आहे की नाही, घेतला, मजा आली.
हो.
म्हणजे बघा, आपण स्वतः समजून घेणं आणि इतरांना समजून सांगणं यात एक वेगळी मजा असते, आहे की नाही. दुसऱ्याला समजून सांगताना आपल्याला खूप काळजीपूर्वक विचार करावा लागतो आणि समजून घ्यावं लागतं, तेव्हाच आपण इतरांना सांगू शकतो. तुम्ही छान सादरीकरण केलं, तुमचं फार फार कौतुक, अभिनंदन तुमचं.